नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, मिटकरी Savita Vlogsमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शेवटपर्यंत ही पोस्ट नक्की ऐका. पोस्ट आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लेख खूप सुंदर आहे आणि लेख हा नक्की आवडेल तुम्हाला. मला लेख टाकणं जमलं नाही, कारण की माझ्या मागे खूप कामाची धावपळ होती, त्यामुळे महिना झाला माझा लेख आलेला नाही आहे की काहीच यूट्यूबवर माझे लेख आलेले नाही. तोपर्यंत मी क्षमा मागते आणि जेवढे माझे सबस्क्रायबर झालेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद म्हणते, कारण की त्यांनी मला थोडाफार का होईना सपोर्ट केला, थोडा नाही भरपूर सपोर्ट केला, कारण की मला उत्साह येतो अशा गोष्टीतून. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. मी लेखाला सुरुवात करते. लेखाचं नाव आहे एक स्त्रीचा अपूर्ण श्वास. एक स्त्रीचा अपूर्ण श्वास. रात्रीचे 11 वाजले होते. संपूर्ण घर झोपेत बुडालं होतं. फक्त स्वयंपाकघरातून येणारा मंदसा पैंजणाचा छनछन आवाज त्या शांततेला भेदत होता. टेबलवर अर्धवट जेवलेलं ताट ठेवलेलं होतं. त्यामध्ये भाजी थंड झाली होती आणि पोळीसुद्धा कडक झालेली होती. आणि अनया त्या ताटाकडे बघत होती. तिच्या डोळ्यात झोप नव्हती, फक्त होता थकवा आणि ओलसरपणा. दाराच्या पलीकडून कुणीतरी डोकावलं, पण तिला पाहणारं कुणीच नव्हतं. पहाटेचे 5 वाजले होते. घरातील सगळे अजूनही निजलेलेच होते आणि अनया झाडू हातात घेत स्वयंपाकघरात कामाला लागलेली. गॅसवर दूध ठेवलेलं. सासूबाईंसाठी चहा तयार करत होती. मुलांसाठी डब्यासाठी आलू पराठे बनवायचे चालू होते आणि नवरा रोहनचा शर्ट प्रेस होत होता. इतका उशीर का झाला गं? माझा चहा अजून थंड झाला वाटतं. सासूबाईचा जोराचा ओरडा कानावर पडला. अनया काहीच बोलली नाही, फक्त मान खाली घालून घेतली. तिने पुन्हा चहा बनवला. जणू तिने आपल्या तोंडाला कुलूपच लावून घेतलं. रोहनला ऑफिसला जायला उशीर होत होता. तो जाताना फक्त एवढंच म्हणाला, कपडे नीट ठेव गं, मीटिंग आहे माझी, उशीर झालाय मला, निघतोय मी, काळजी घे. नाही निघतो म्हटला नाही, फक्त चाव्या टेबलावर आपटल्या आणि तो निघून गेला. दुपारपर्यंत घर चमकायला लागलं, पण ती मात्र स्वतः फिकी दिसत होती. सासू त्यांच्या कमरेच्या दुखण्याचं रडगाणं गात होत्या. सासरे टीव्हीवर बातम्या बघण्यात गुंग होते. मुलं शाळेत गेली होती आणि ती भिंतीला टेकून बसली होती. तिच्या बोटापर्यंत थकवा पोहोचला होता, तरीही ती सगळ्यांसाठी जेवण बनवत होती. तेव्हा भाजी थंड आणि पोळ्या कडक झाल्या होत्या. तेवढ्यात दारावरची बेल वाजली.
शेजारच्या माधवीताई घरी आल्या आणि अनयाला म्हणायला लागल्या, अगं अनया, काय गं तू दिवसभर कामातच गुरफटलेली असतेस, थोडा तरी वेळ आमच्या स्वतःसाठी काढत जात जा. अनयाने हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ते हसू तोंडावर होतं, मनातून नव्हतं. वेळ माझा वाट्याला फक्त झाडू आणि भांडी घेऊनच आला आहे ताई. सायंकाळी मुलं परत आली. त्यांच्यासाठी दूध, खाऊ, नाश्ता, गृहपाठाचा डोंगर हा तयार झालेलाच होता. रोहन आला तेव्हा फोनवर कुणाशी तरी तो बोलत होता. आज ऑफिसमध्ये खूप काम होतं का? अनयाने हळूच विचारलं. तो म्हणाला, हो गं, खूप थकलोय, आणि थेट जाऊन टीव्ही समोर बसला. अनया काहीच बोलू पाहत होती त्याला. मी सुद्धा थकले हो रोहन, पण तिचे ओठ बंद झाले, कारण तिला ठाऊक होतं की घरात तिला थकण्याचा अधिकार नव्हता. रात्र गडद झाली. मुलं झोपली, सासू सासरे त्यांच्या खोलीत गेले झोपायला. अनया अजूनही स्वयंपाकघरातच होती. गॅस बंद करत होती, सिंक पुसत होती, उद्याच्या भाजीची तयारी करत होती. अचानक तिचं डोकं गरगरलं आणि तिने भिंतीचा आधार घेत डोळे मिटले आणि कधी झोप लागली हे तिलासुद्धा कळलंच नाही. रात्रीच्या 2च्या सुमारास रोहन जागा झाला. स्वयंपाकघराची लाईट त्याला लागलेली होती, लाईट लागलेली दिसली. तो चिडला, काय गं अजून काय करतेस तू किचनमध्ये? तो तिथं गेला. अनया खुर्चीवर बसलेली होती, डोकं खाली आणि पूर्ण शांत झालेली. अगं अनया, झोपलीस का तू? कुठलाही प्रतिसाद अनयाने दिला नाही. त्याने खांदा हलवला तर शरीर पूर्ण गार झालं होतं. त्याच्या हातातून पाण्याचा ग्लास खाली पडला आणि तो किंचाळला, आई, ए आई. सगळं घर धावत आलं. डॉक्टर आले, पण उशीर झाला होता. डॉक्टर म्हणाले, शरीर पूर्ण थकलं गेलं आहे. कदाचित अनेक दिवस ती तापामध्ये होती आणि ताप हा तिच्या पूर्ण शरीरामध्ये मुरला होता. तिला विश्रांती घेतली नाही का तिने? रोहनच्या कानात जणू कुणीतरी हतोडा मारलाय आणि तो पुटपुटला, तिने कधी सांगितलंच नाही हो आम्हाला की ती आजारी आहे म्हणून. डॉक्टर शांतपणे म्हणाले, सांगण्यासाठी ऐकणारं तरी कुणी घरी हवं ना. सकाळ झाली, सूर्य उगवला, पण त्या घरात काळोख होता. स्वयंपाकघरात तेच अर्धवट ताट पडलं होतं, थंड आणि निशब्द. सासूबाई चहा बनवत रडत होत्या. कधी विचारच केला नाही की ती इतकं सहन करत होती. मुलांनी विचारलं, आई कुठे आहे बाबा? रोहन काहीच बोलू शकला नाही. काही दिवस निघून गेले. घर चालू होतं, पण जीवन हे पूर्णपणे थांबलं होतं. एका संध्याकाळी रोहनला कपाटामध्ये एक डायरी सापडली. वर लिहिलं होतं, माझं मौन.
पहिलंच पान उघडलं आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागल्या. आज ताप आहे मला, काम करू वाटत नाही आहे मला, पण काम तर करायचंच आहे. मी जर थांबले तर घर थांबेल. कुणी विचारेल का मला की मी ठीक आहे का? बहुतेक नाही. मी आता एक मशीन झाली आहे जी सकाळी सुरू होते आणि रात्री बंद होते. मला भीती वाटते की मी एक दिवस अशी अचानक कोसळेन आणि कुणालासुद्धा हे कळणार नाही. कदाचित तेव्हा लक्षात येईल का ह्यांना? घर भिंतींनी नाही तर एका स्त्रीच्या श्वासांनी चालतं. शेवटच्या ओळीवर रोहन थांबला. जर माझ्या जागी कधी कुणी दुसरी जर आली तर तिला एवढंच विचारा, थकलीस का तू? हे शब्द एखाद्याचं आयुष्य नक्कीच वाचवू शकतं. रोहनचे हात थरथर कापू लागले. त्याचे डोळे पाण्याने भरले. पहिल्यांदा तो खऱ्या अर्थाने भरपूर रडला. त्या दिवसानंतर त्याने स्वयंपाकघरातले ते ताट जपून ठेवले, आठवण म्हणून की का स्त्रीची मेहनत कधीच हलकी नसते. जरी तिचा आवाज कुणाला ऐकू येत नसला तरीही प्रत्येक घरात एक अनया ही नक्कीच असते, जी सगळ्यांची काळजी घेते पण स्वतःला विसरते. ती बोलत नाही, पण तिचे हात, तिचे डोळे आणि तिचा थकवा हा रोज बोलतो, ओरडतो. कधी तिच्या शेजारी बसून एकदा तरी तिला विचारत जात जाऊ, थकलीयस का गं तू आज? कारण हे शब्द एखाद्याचं जीवन वाचवू शकतात. म्हणून जरा स्वतःसाठी वेळ काढता काढता आपल्या बायकोसाठी पण थोडा वेळ काढत जात जा आणि विचारत जात जा, थोडी थकलीयस का गं तू? कारण की काय असतं, संसार म्हटलं की दोघांनाही रेटायचा असतोच, पुढे तर न्यायचाच असतो. पण घरामध्ये जर एवढा जरी शब्द कुणी विचारला तर खूप हलकं वाटतं, आधार वाटतो. आज अनयाने आपला अनयाचा जीव तर गेला, पण सोबत सगळं काही गोष्टी विस्कटून गेल्या. यूट्यूबच्या मार्फत मी हे लेख सादरीकरण करण्याचं कारण काय आहे की आजकाल लोकांना वाचन करायला वेळ नाही आहे, खूप बिझी झालेले आहेत. माझे जर लेख असे जर आवडायला लागले तर मी खूप छान पद्धतीने अजून सादर करण्याचा प्रयत्न करीन. मला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर कुणाला जर वाटत असेल तर नक्की करा. कारण की कसं असतं, प्रोत्साहन देण्यासाठी असतं हे.
सगळ्या गोष्टी काय आहेत, मनातून आल्या पाहिजेत. मला बाकीच्या गोष्टी यूट्यूबवर सादरीकरण करायला आवडत नाही. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नक्की मी शेअर करत जात जाईन, जसा मला वेळ मिळेल तसा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. लेख आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार माझ्या चॅनलला. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ.